नमस्कार, मी doctor Avneesh Gupte, spine super specialist, Vinayak hospital, Pune, Maharashtra. आज आपण एक वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहोत. आमच्या ओपीडीला भरपूर तरुण लोक येतात आणि खूप त्रास सांगतात कंबरदुखीच्या किंवा वाढल्यावरती त्रास त्यांच्या पाठदुखी, मानदुखी किंवा त्यांची बॉडी खूप कडक झालेली असते, स्टिफ झालेली असते. त्यांची तक्रार काय असते की ते बेंड पण करू शकत नाही, पुढे वाकू शकत नाही आणि शेवटच्या टप्प्याला त्यांची मानसुद्धा अशी अशी हालू शकत नाही, पूर्ण स्थिर होऊन जाते, कडक होऊन जाते. अशा पेशंटना आम्ही डायग्नोज करतो शक्यतो बांबू स्पाइन झाला आहे. आणि बांबू स्पाइन झाला तपासणी करून माहिती पडतो आपल्याला. आम्ही रक्त तपासणी करतो, एम आर ई करतो, एक्सरे करतो, लक्षात येतो की बांबू स्पाइन झाला आहे की नाही झाला आहे. आणि एकदा बांबू स्पाइन झाला तर स्टार्टिंग स्टेजला जर आपल्याला पेशंट आलं तर बऱ्यापैकी आपण चांगला करू शकतो विना सर्जिकल नाही, विना विना ऑपरेशन नाही. सर्जरीचा रोल फार बांबू स्पाईनमध्ये लिमिटेड आहे, फार कमी आहे. ते पण खूप त्रास वाढल्यानंतर, ॲडव्हान्स स्टेज झाल्यानंतर माणूस अक्षरशः असा पुढं वाकून जातो. मग त्यांना आपण शस्त्रक्रिया करून पूर्ण सरळ करतो, ज्यांना करून त्यांना बसताना, चालता फिरताना समोरचा व्यक्ती तरी व्यवस्थित दिसला पाहिजे आणि त्यांचं बाक कमी झाला पाहिजे. पण पेशंट शक्यतो लवकर म्हणजे खूप फिरतात आणि डायग्नोस होत नाही, कारण ते रक्त तपासणी स्पेसिफिकली चेक करणे बांबू स्पाईनची लोकांना माहीत नाही, भरपूर डॉक्टरांना पण लवकर स्टेजला सांगता येत नाही, तर डायग्नोस व्हायला वेळ लागतो. पण जर डायग्नोस लवकर झालं आणि ट्रीटमेंट लवकर चालू झाली तर नक्की त्रास आपण बऱ्यापैकी कवर करू शकतो, बरा करू शकतो. पण सर्वात महत्त्वाचं आहे, सर्जिकल रोल ह्या आजारामध्ये फारसा नाही आहे. फक्त जेव्हा आपण जास्त पुढे वाकून जातो तर त्या व्यक्तीला पाठ सरळ करण्यासाठी आपला शस्त्रक्रिया करावा लागतो. आभार.